सत्तारूढ पार्टीचा अध्यक्ष नेहमीच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राहिलेला आहे आणि अठरावे अध्यक्ष म्हणून आपण आता विराजमान झालाय तसं बघायला गेलं तर देवेंद्रजी आपण थोडस भाग्यवान आहात की विदर्भाला खडसे साहेब मी आपल्या मताशी सहमत आहे ते पूर्णच भाग्यवान आहेत अगदी पंढरपूरमध्ये आपण मळमळ व्यक्त केली तरी सुद्धा आणि सुधीर भाऊ आपण आमदारांची जमवाजमव केल्यावर सुद्धा गडकरी साहेबांना सुद्धा ते भारी ठरले त्यामुळे ते पूर्ण भाग्यवान आहेत आता तुम्हा तिघांचा ओळीने उल्लेख केल्यानंतर आमच्या तवडे साहेबांना असं वाटायला नको की माझ्यावर अन्याय केला तवडे साहेब तुम्ही सुद्धा भाग्यवान आहे किमान गृहमंत्री राहिलं गृहमंत्र्याचं दालन तरी आपल्याला मिळालं काय अध्यक्ष महोदय गोष्ट आहे मी त्यांचं अभिनंदन करतोय चांगल्या हेतूनही बोलतो मी अभिनंदना अध्यक्ष फार कमी वेळामध्ये फार हुशार राजकारणी ही प्रतिमा तुम्ही निर्माण केली आम्हाला मान्य करावी लागेल ला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अनेक वेळा होणाऱ्या मुख्यमंत्र्याला होणाऱ्या सरकारला अनेकांचा पाठिंबा मा, मागत जावं लागतं पण इथं आम्ही सगळेजण पाठिंबा मा मागे घेऊन त्याच्या लागलो अध्यक्ष <laughs> <laughs> आणि देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अध्यक्ष मोदय पाठिंबा कोणाचा घ्यायचा हा जर मोठा प्रश्न कोणासमोर पहिल्यांदा निर्माण झाला असेल तर तो, तो आपल्या समोर निर्माण झाला पाठिंबा मा मागायचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अध्यक्ष महोदय पण पाठिंबा कोणाचा घ्यायचा ठीक आहे त्यात आपण योग्य निर्णय घ्या आतापर्यंत योग्य निर्णय घेताय असं सिद्ध झालंय अध्यक्ष महोदय आपण केलेल्या सूचनेप्रमाणे मी मूळ विषयावर येतो अध्यक्ष महोदय या सभागृहातला एकंदरीत आपला कालावधी बघितला तर त्या बाजूपेक्षा या बाजूलाच आपण अधिक वेळ व्यतीत केलेला आहे आपला अधिक कालावधी केलेला आहे त्यामुळे आपलं अधिकचं लक्ष थोडस या बाजूवर असलं पाहिजे अध्यक्ष महोदय आमच्या या मित्रांना त्यांनी न्याय नाही दिला पण रायस्वर अध्यक्ष महोदय आपण तरी न्याय दिला पाहिजे अशी आमची मनापासूनची इच्छा आहे म्हणजे तुम्हालाही आणि आम्हालाही आम्ही आपल्याला लागू नाही ते जसं तुम्ही गुलदस्त्यात ठेवलंय तशी आमची भूमिका सुद्धा विश्लेषकांना वेळ लावणारीच आहे अध्यक्ष महोदय एकंदरीत आजपर्यंतची आपली कारकीर्दी बघितली तर अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून एका यशस्वी शेतकऱ्यापासून एका चांगल्या लोकप्रतिनिधीची भूमिका आपण पार पाडलेली आहे काही काळ आपण मंत्री म्हणून सुद्धा काम केलं हो पण का या बाबतीत माझी इतकीच विनंती अध्यक्ष महोदय आपण मंत्री असताना आम्ही आपल्याला खूप सतावलं होतं त्यातल्या काही आठवणी आपण अनावधीत ठेवू <laughs> नका तेवढं मात्र आपण उच्च परंपरेसाठी मोठ्या मानाने विसरून जा पण या बाजूने हो अध्यक्ष महोदय आपण असताना अतिशय पोटतिळकीने मांडलेले शेतकऱ्यांच्या बद्दलचे प्रश्न कष्टकऱ्यांच्या बद्दलचे प्रश्न उपेक्षित घटकाबद्दलचे प्रश्न हे अजूनही आमच्या स्मरणामध्ये आहेत अध्यक्ष महोदय खुर्चीला न्याय देताना महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेला आपण न्याय द्याल अशा अपेक्षा तर मी व्यक्त करतोच आता एकनाथ शिंदे यांची विरोधी पक्ष नेते पदावर निवड झालेली आहे एका एकनाथरावांच्या नंतर दुसरे एकनाथराव येत आहेत अध्यक्ष महोदय दे। आता या पुढच्या काळामध्ये एकनाथ हे नाव विरोधी पक्षनेत्या पदासाठी आवश्यक आहे का असंही होऊ शकेल अध्यक्ष महोदय पण अध्यक्ष महोदय विरोधी पक्ष नेता हा दहावी मुख्यमंत्री मानला जातो खडसे साहेब <स्थाथ> त्या बाजूला उभारून सुद्धा आपण अनेक वेळा सांगितलं होतं आमचं सरकार येणार आहे विरोधी पक्ष नेता हा भावी मुख्यमंत्री असतो हे लोकशाहीत सगळीकडे मानलं जातं अध्यक्ष महोदय पण खरसे साहेब आपल्याला किमान दोन नंबरची खुर्ची मिळालेली आहे मी सुद्धा त्या खुर्चीवर चार वर्ष बसलोय होय <laughs> अध्यक्ष महोदय मी एकच सांगतो लोकशाही जे मंत्री आता झालेत त्यांना मी अगदी अनुभवाचे बोल सांगतो एकच नंबर खऱ्या अर्थाने असतो बाकी दोन तीन चार पाच याला काही अर्थ नसतो अध्यक्ष महोदय माझ अध्यक्ष महोदय मी खरं तेच बोलतोय अध्यक्ष विरोधी पक्ष नेत्यांच्या बद्दल आणि जर अध्यक्ष महोदय बाकीच्या नंबरना सुद्धा महत्व असतं तर अध्यक्ष महोदय या बाजूला आम्ही आलोच नसतो <laughs> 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 पण खरसे साहेब तुमच्या पक्षाने तुमचा मान राखलाय मान्यच करावं लागेल अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय खडसे साहेबांच्या अनुभवाचा आता बहुजन समाज वगैरे आपल्या तोंडून ते यायला नको होत ते माझ्यासारख्याच्या तोंडून आला असतं तर अध्यक्ष महोदय मीडियाने मीडिया काढला तुम्ही भाग्यवान आहे मीडिया आज कधी तुमच्या बाजूला आहे कधी काय येतो माझ्याही बाजूला होता खूप डोक्यावर घेत होते अध्यक्ष महोदय खोकला आल्याची बातमी सुद्धा होत होती अध्यक्ष महोदय पण आज आहे आपल्याला प्रोटेक्शन एवढा देव दुर्लभ शपथविधी अध्यक्ष महोदय जर आमच्या सारख्यानी के केला असता अध्यक्ष महोदय आमच्या सारख्यानी शपथविधी असा वानखेडी स्टेडियमवर जर केला असता अध्यक्ष महोदय तर आम्हाला अरबी समुद्रात नेऊन मीडिया बुडवला असता अध्यक्ष महोदय दे। अध्यक्ष महोदय आज मला सुद्धा असं वाटत होतं आपल्यासारखा सिनियर माणूस ज्येष्ठ माणूस विधानसभेचा अध्यक्ष झाल्यानंतर मुख्यमंत्र्याचं जर वानखेडे स्टेडियमवर होत असेल तर आपला किमान आझाद मैदानामध्ये अध्यक्ष मोदी आपली निवड विरोधी नेत्याचा अभिनंदनाचा ठराव आहे एकनाथ शिंदे साहेब त्या दोघांना थोडस स्पेशल बेनिफिट आहे आता त्यांचं आझाद मैदानात मी काय असं म्हणणार नाही तुमच्या शिवाजी पार्कवर कोण करणार आपला त्यांना थोडस वेगळी सवलत आहे पण खरेसे साहेब तुमच्या पक्षाने तुमच्या अनुभवाचा वगैरे सगळा सन्मान केला तुम्हाला खूप मोठा दिला कार्तिकी <laughs> तुमच्या आजपर्यंतच्या सेवेचा बहुमान आहे अध्यक्ष महोदय तो खूप मोठी संधी आहे तुम्हाला कळणार नाही ते वारकरी असल्यामुळे त्यांना ते माहीत आहे त्याचं महत्व मुख्यमंत्री पदापेक्षा सुद्धा अध्यक्ष महोदय कार्तिकी एकादशीची पूजा करणं हा बहुमान खूप मोठा आपल्याला तो मिळाला आहे अध्यक्ष महोदय ठीक आहे अध्यक्ष महोदय विषय सोडून जायला नको एकनाथ शिंदे साहेब अपन... आपण आणि आपल्या पक्षाची भूमिका बघितली तर दोन गोष्टी सांगितल्या गेल्या एक तर दुसरं कोणी विरोधी पक्ष नेते पदावर दावा करत असेल तर हेही पद जायला नको आणि आमच्या वाटाघाटी चालू राहतील आज महाराष्ट्रातल्या जनतेची कुणी कसं राज्य करावं यापेक्षा सुद्धा एकदा स्पष्टीकरण येऊन देत सगळ्या पक्षांचं हीच प्रामुख्याने इच्छा आहे आता विरोधी पक्ष नेते पदावर बसल्यावर सुद्धा हे तुमच्यासाठी सुद्धा आहे पुन्हा आणि तिकडे वाटाघाटी सुरू राहणार असतील तर अध्यक्ष मोदय विरोधी पक्ष नेता प्रभावीपणाने काम करू शकेल का विरोधी पक्ष नेते पदाच्या खुर्चीला न्याय दिला जाऊ शकेल का म्हणून आज आभाराला उत्तर देताना आज जो सत्कार आम्ही करतोय आज जो अभिनंदनाचा प्रस्ताव मांडतोय याला उत्तर देताना अगदी शिवसेनेच्या बाण्यामध्ये आता वाटाघाटीचे दरवाजे पूर्णपणे बंद आहेत परतीचे दोर कापलेले आहेत अगदी इतिहासाला साजेशा पद्धतीने जर आपलं उत्तर आलं तर राज्याला खरा विरोधी पक्ष नेता मिळाला असा त्याचा अर्थ होईल पण मोजला असत तरी सुद्धा मान्य केलं असतं आणि ते मान्य झालं असतं अध्यक्ष मोदय पण थोडस या बाजूनी सुद्धा पोलची मागणी करायला विलंब झाला अध्यक्ष मोदय हो